वेळेत उपचार मिळाले असते तर तनिषाचा जीव वाचला असता. सरकारी समितीच्या अहवालाने मंगेशकर रुग्णालय अडचणीत. रुग्णाला दोषी धरणारा मंगेशकर रुग्णालय समितीचा अहवाल सरकारी समितीने फेटाळला. रुग्णालयावर ठेवला ठपका. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. दहा लाख रुपये डिपॉझिट न भरल्याने आमदार अमित गोरखे यांचे पीए सुशांत भिसे यांच्या गरोदर पत्नी ईश्वरी उर्फ तनिषा यांना ॲडमिट करून घेतले नाही. रक्तस्राव सुरू असूनही त्यांना प्राथमिक उपचाराविना साडेपाच तास ताटकळत ठेवले असा ठपका सरकार नियुक्त समितीने पुण्यातील दीनानाथ रुग्णालयावर आज ठेवला. त्यामुळे या रुग्णालयाच्या अडचणी वाढल्या असून तनिषांच्या मृत्यू प्रकरणी आतापर्यंत दाखल न झालेला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आता पोलीस नोंद करण्याची शक्यता आहे. कारण सरकारी समितीने आपला हा रिपोर्ट पुढील कारवाईसाठी पुणे पोलीस आयुक्तांना सादर केलाय. डिपॉझिट न भरल्याने तनिषा यांना मंगेशकर रुग्णालयाने अठ्ठावीस मार्च रोजी दाखल करून न घेतल्याने त्यांना वेळेत उपचार मिळाले नाही. परिणामी त्यांचा दुसऱ्या रुग्णालयात एकतीस मार्च रोजी मृत्यू झाला होता. त्यानंतर मंगेशकर रुग्णालयावर टीकेची झोड उठली. त्यामुळे मंगेशकर रुग्णालयाने आपल्या स्वतःच्याच डॉक्टरांचा समावेश असलेली समिती नेमली. त्यांनी स्वतःच स्वतःला क्लीन चिट देऊन टाकली. रुग्णालाच दोषी ठरवले होते, मात्र त्यांचा हा अहवाल तथा क्लीन चिट सरकारी समितीने खोटी ठरवली. मंगेशकर रुग्णालयाला दोषी धरले. धर्मादाय रुग्णालयाच्या निकषानुसार प्रथम गंभीर तथा अत्यवस्थ रुग्णावर उपचार होणे गरजेचे होते असे त्यात म्हटले. तसेच रक्तस्राव होत असलेल्या रुग्णाला साडेपाच तास उपचाराविना ताटकळत ठेवल्याबद्दल मंगेशकर रुग्णालयाला सरकारी समितीने आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. त्यामुळे आता या रुग्णालयाविरुद्ध काय कारवाई होते याकडे लक्ष लागले आहे. दुसरीकडे आर ए एस एस शी संबंधित असल्याने आणि विश्वस्त मंडळावर काही भाजपच्या व्यक्ती असल्याने मंगेशकर रुग्णालयावर कडक कारवाई होईल की नाही याविषयी शंका उपस्थित करण्यात आली. मात्र सत्ताधारी आमदाराने या रुग्णालयाविरुद्ध रणशिंग पुकारलेले असल्याने तसेच दुसरीकडे जनरेटा असल्याने सरकारला घ्यावीच लागणार आहे. त्यात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी मंगेशकर रुग्णालयावर कारवाई होईल असे आज या अहवालावर सांगितले. त्यामुळे पुणे पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणात मृत्यू झालेली व्यक्ती ही माता असल्यामुळे माता मृत्यू अन्वेषण समिती तसेच धर्मादाय आयुक्तांचा अहवाल येणार आहे. त्यानंतर मंगेशकर रुग्णालयावर मोठी कारवाई अपेक्षित आहे. दरम्यान आरोग्य उपसंचालकांच्या अध्यक्षतेखालील पाच जणांच्या सरकारी समितीने आपला अहवाल देण्यापूर्वी मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी अशा या घटनेशी संबंधित दहा जणांची चौकशी केली. त्यांचे जबाब घेतले. त्यानंतर आपला अहवाल दिला. त्यात त्यांनी सदर रुग्णाला तातडीने भरती करून उपचार करणे गरजेचे होते असे म्हटलंय. या रुग्णावर धर्मादाय योजनेअंतर्गत उपचार करता येणे शक्य असूनही या नियमाचा मंगेशकर रुग्णालयाने भंग केल्याचे समितीने म्हटलंय. हा सरकारी समितीचा अहवाल व एकूणच या घटनेविषयी आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.